आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा परभणी जिल्हावासियांच्या वतीनं नागरी सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी परभणी जिल्ह्याला राज्यमंत्री आणि पालकमंत्री पद देऊन जिल्ह्याच्या विकासाला चालना देण्याचं काम केलं आहे. त्यामुळं त्यांचं ऋण व्यक्त करण्यासाठी 29 मे रोजी परभणीतल्या प्रियदर्शिनी इंदिरा गांधी क्रीडा संकुलावर एका जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी दिली. आज त्यांच्या संपर्क कार्यालयामध्ये आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी ही माहिती दिली आहे. या पत्रकार परिषदेला जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, महानगराध्यक्ष शिवाजी भरोसे, सुरेश भुमरे, मंगल मुदगलकर, राजेश देशमुख, प्रशांत सांगळे, बाळासाहेब जाधव आदींची उपस्थिती होती. मुख्यमंत्री फडणवीस हे परभणीला आल्यानंतर त्यांचा मराठवाडा कृषी विद्यापीठात कार्यक्रम होणार आहे. त्याच ठिकाणाहून शासकीय मेडिकल कॉलेजच्या भूमिपूजनाचा ऑनलाईन पद्धतीनं कार्यक्रम संपन्न होईल, असं देखील मेघना बोर्डीकर म्हणाल्या. दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाची जय्यत तयारी जिल्हा भाजपाकडून करण्यात येत असून आज पालकमंत्र्यांच्या संपर्क कार्यालयामध्ये विविध भागातून येणाऱ्या पदाधिकाऱ्यांचा मॅरेथॉन बैठका संपन्न झालेल्या आहेत. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सिध्दार्थ हत्तीअंबीरे यांच्या वाढदिवसानिमित्त कृष्णाई ग्रीन पार्क प्रतिष्ठान व सिध्दार्थ हत्तीअंबीरे मित्रमंडळ यांच्या वतीनं आज रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं. या शिबिराला युवकांचा मोठा प्रतिसाद मिळाला आहे. या शिबिराचं उद्घाटन भंते मोगलायन व जोशी गुरु यांच्या हस्ते करण्यात आलं. अध्यक्षस्थानी हनुमान गायकवाड हे होते. यावेळी सत्कारमूर्ती doctor Siddharth Hattiambire, Gautam Munde, Sushil Kamble, doctor Prakash Dake, doctor Bhimrao Khade, Bhagwan Jagtap, PT Pradhan, Rajesh Rankham आदींची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मित्रपरिवाराच्या वतीनं डॉक्टर हत्तीअंबीरे यांना भव्य असा पुष्पहार घालून त्यांचा सत्कार करण्यात आला. तर सत्काराला उत्तर देताना हत्तीअंबीरे म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या विचारांना समर्पित कार्य करण्याचा आपला प्रयत्न आहे. आपल्या कमाईच्या 80% वाटा मी समाजाच्या प्रत्येक घटकासाठी विविध उपक्रम राबवून घेण्याचा प्रयत्न करतोय. आपणा सर्वांच्या सहकार्यामुळेच आपण इथपर्यंत पोहोचू शकलो. भविष्यातही मोठ्या प्रमाणात सामाजिक बांधिलकी जपत विविध समाजोपयोगी उपक्रम राबवण्याचा आपला प्रयत्न राहील, असं त्यांनी अभिवचन यावेळी दिलं.
परभणीतल्या प्रियदर्शिनी इंदिरा गांधी स्टेडियम परिसरामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात येणार आहे. हा पुतळा उभारण्याच्या जागेवरून वाद निर्माण झालेला असून या ठिकाणी महापालिका प्रशासन तसंच धनगर समाज बांधवांमध्ये मतभिन्नता दिसून येते. आज पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी प्रत्यक्ष या ठिकाणी येत अधिकाऱ्यांना बोलावून घेत या प्रश्नाविषयीची माहिती जाणून घेतली आणि अधिकाऱ्यांना सूचना केल्या.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांचा 90वा स्मृतिदिन भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा परभणीच्या वतीनं शहरातल्या भारतीय बौद्ध महासभेच्या जिल्हा कार्यालयात आज 27 मे रोजी सकाळी 11 वाजता संपन्न झाला. अध्यक्षस्थानी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष अशोक कांबळे होते. प्रथम महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून माता रमाई यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर त्रिशरण आणि पंचशील घेण्यात आलं. उपस्थित पदाधिकाऱ्यांनी माता रमाई यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. यावेळी major Ananda Berje, S S Salve, Dasharath Gaikwad, P V Waghmare, Nagsen Hattiyambire, M M Bare, Atul Vairat, Babasaheb Dhabale, DS Kharat, PL Wankhede, Ramesh Dabade, Shivaji Wawale, DN Bahadure, Pusharam Salve यांच्यासह भारतीय बौद्ध महासभेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सरस्वती अकॅडमी व अक्षय कॉम्प्युटर्स पाथरी यांच्या संयुक्त विद्यमानं गुणवंत विद्यार्थी सत्कार व करिअर मार्गदर्शन समारंभ आज 27 मे रोजी सकाळी 9 वाजता पाथरीच्या ओंकार नगरातील बालाजी मंदिर इथं संपन्न झाला. या कार्यक्रमाला पाथरी परिसरातील अनेक मान्यवर, शिक्षक, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अध्यक्षस्थानी दादासाहेब टेंगसे हे होते, तर प्राध्यापक अनिल उजगरे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्राध्यापक लक्ष्मण घुमरे, प्राध्यापक कृष्णा टेंगसे, प्राध्यापक प्रल्हाद शिंदे, प्राध्यापक अर्जुन रणेर, प्राध्यापक शत्रुघ्न नखाते, प्राध्यापक रविराज फुलवरे आदींची यावेळी उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक संदीप टेंगसे, कोमल टेंगसे, तुकाराम पौळ व शिवकन्या पौळ यांनी पुढाकार घेतला. पूर्णा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये स्वतःच्या राहत्या घरी प्रतिबंधित गुटखा अवैधरित्या बाळगणाऱ्याच्या विरोधात पूर्णा पोलिसांनी कारवाई करीत 84,000 रुपयाचा गुटखा जप्त केला आहे. पूर्णा शहरातल्या शास्त्रीनगरातील रहिवासी असलेल्या अब्दुल नोमान हे स्वतःच्या घरी प्रतिबंधित गुटखा अवैधरित्या बाळगत असल्याची माहिती पूर्णा पोलिसांना मिळाली.
त्या माहितीच्या आधारे 27 मे रोजी अब्दुल नोमान यांच्या घरी पोलिसांनी धाड टाकली. त्यावेळी वेगवेगळ्या कंपनीचा 84,042 रुपयाचा प्रतिबंधित गुटखा पोलिसांनी जप्त केला आहे. तसंच दोघांपैकी एकाला ताब्यात घेतला असून त्याच्या विरोधात पूर्णा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई उपनिरीक्षक परिहार, हवालदार दुधाटे, भदरगे, लटपटे, आव्हाड, हनवते, क्षीरसागर, ढगे व परसोडे यांच्या पथकानं केली आहे.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CET ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 8087271670 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
संबोधी अकादमी महाराष्ट्र व सामाजिक न्याय विभाग महाराष्ट्र या शासन यांच्या वतीनं परभणी इथं 24वा सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 1 जून रोजी सकाळी 11:30 वाजता जिंतूर रस्त्यावरील महात्मा फुले विद्यालयाच्या प्रांगणात आयोजित करण्यात आला आहे. या विवाह सोहळ्याला प्रमुख अतिथी म्हणून खासदार फौजिया खान, खासदार संजय जाधव, आमदार राहुल पाटील, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्र परदेशी, महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव, विजय गव्हाणे, सदानंद भिसे, महबूब शेख, सिद्धार्थ भालेराव, कुणाल कांबळे, अनिल कांबळे आदींची उपस्थिती असणार आहे. या मंगलपरिणय विधी नांदेड येथील पूज्य भदंत पय्याबोधी थेरो यांच्या हस्ते संपन्न होईल. या विवाह सोहळ्यासाठी आजपर्यंत 40 जोडप्यांची नोंदणी झालेली असून 30 मे पर्यंत नोंदणी करता येईल असं संबोधी अकादमीचे अध्यक्ष समाजभूषण भीमराव हत्तीअंबीरे यांनी कळविले. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अनुसूचित जाती विभागाचे अध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबीरे यांच्या वतीनं उद्या 28 मे रोजी परभणी इथं ज्ञानोपासक महाविद्यालयाच्या मैदानावर सायंकाळी 5 वाजता थायलंड देशातल्या 358 पंचधातूच्या बुद्धमूर्तीचं वितरण आणि महाराष्ट्राचे महागायक साजन बेंद्रे व विशाल चव्हाण यांच्या भीमगीत संगीत रजनीचा कार्यक्रम होणार आहे. यावेळी थायलंड येथील भदंत फ्रमहा निम्पो प्रसंडी यांची धम्मदेशना होईल. या कार्यक्रमाला भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो पूर्णा, भदंत पय्याबोधी नांदेड, भदंत मुदितानंद, भदंत मोगलायन आदी भिक्खू संघ आणि खासदार संजय जाधव, आमदार राहुल पाटील, आमदार राजेश विटेकर, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव, कुणाल कांबळे आदींची उपस्थिती असणार आहे. या बुद्धमूर्ती वितरण आणि भीमगीत संगीत रजनी कार्यक्रमास शहर व जिल्ह्यातील नागरिक, महिला मंडळ, समाज बांधव, तरुण युवा वर्गानं मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबीरे आणि संयोजन समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे.
परभणीतील युवा सामाजिक कार्यकर्ते अभिषेक वाकोडकर यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त परभणीतल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या परिसरात फोकस लावून अभिनव उपक्रम राबविला आहे. तसंच फिरत्या गायी आणि नंदी बैलांसाठी पाण्याचे तळवटे ठेवले आहेत. याबद्दल त्यांचा नुकताच सत्कार करण्यात आला. वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष तथा बालाजी आयुर्वेदिक उपचार केंद्राचे संचालक डॉक्टर गोविंद कामठे यांच्यासह रामेश्वर कुबडे, नितीन जाधव गोगलगावकर यांच्या वतीनं हा सत्कार करण्यात आला आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
पालम तालुक्यात मागील काही दिवसापासून मान्सूनपूर्व अवकाळी पाऊस होतोय. या अवकाळी पावसामुळे शेतीची हंगामापूर्वीची कामं रखडली आहेत. तर लेंडी नदीला पूर आल्यामुळं 4 तास वाहतूक विस्कळीत झाली होती. तालुक्यात अवकाळी पावसानं हजेरी लावल्यानं शेतीची कामं ठप्प झाली आहेत. तर तालुक्यातल्या नद्यांच्या पुलांचे कामं अत्यंत संथगतीने सुरू असून त्यामुळं वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण होतो आहे. परभणीच्या श्री सारंग स्वामी विद्यालयामध्ये 25 मे रोजी 2005-2006 दहावी बॅचच्या विद्यार्थ्यांचा माजी विद्यार्थी स्नेहमेळावा नुकताच संपन्न झाला. यावेळी शाळेचा एक दिवस माजी विद्यार्थ्यांनी गाजविला. यात सुरुवातीला शिक्षक व शिक्षिका यांचं फुलं टाकत विद्यार्थ्यांनी स्वागत केलं. त्यानंतर राष्ट्रगीत होऊन सरस्वती पूजनानंतर कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सर्व शिक्षकांचे विद्यार्थ्यांच्या वतीनं शाल, श्रीफळ, फुलांचा बुके देऊन सत्कार करण्यात आला. अध्यक्षस्थानी धर्माधिकारी तर व्यासपीठावर कवडी, कीर्तनकार, मठपती, फुलारी, बोरकर मामा व सुमित यांची उपस्थिती होती. मानवत तालुक्यातल्या रामे टाकळे इथं मोटर वाइंडिंग आणि मशिनरीचं दुकान फोडत अज्ञात चोरट्यानं 2,97,780 रुपयाचा मुद्देमाल लंपास केलाय. ही घटना 26 मे रोजी सकाळी 9च्या सुमाराला उघडकीस आली. या प्रकरणी मानवत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पांडुरंग काळे यांनी याबाबतची फिर्याद दिली. 25 मे रोजी रात्री 9:30च्या सुमाराला त्यांनी दुकान बंद केलं. दुसऱ्या दिवशी सकाळी ते दुकान उघडण्यासाठी आले असताना दुकानाचं कुलूप तुटलेलं दिसलं. शटर उघडून दुकानातील साहित्याची तपासणी केली असता दुकानातून कॉपर केबल, नवीन motor pump, copper winding, PVC copper wire व इतर साहित्य मिळून 2,97,780 रुपयाचा मुद्देमाल चोरीला गेल्याचं दिसून आलं.
महाराष्ट्र शासन व भारतीय गुणवत्ता परिषद यांच्या संयुक्त विद्यमानं राबवण्यात आलेल्या 100 दिवसाच्या कार्यालयीन सुधार मूल्यमापन मोहिमेमध्ये परभणी जिल्ह्यातल्या राज्य वस्तू व सेवा कर कार्यालयानं राज्यस्तरावर दुसरा क्रमांक पटकावत लक्षणीय यश संपादन केल्याबद्दल सहाय्यक राज्य कर आयुक्त धनंजय देशमुख यांचा कर सल्लागार असोसिएशन CPE chapter परभणीच्या वतीनं सोमवारी सत्कार करण्यात आला. यावेळी राजकुमार भामरे, संतोष इंगळे, रोहित मंत्री, गोविंद भंडारी, ॲडव्होकेट पिदळे, भारत कराळे, प्रशांत काबरा, श्याम धूत, कुशाल गंगवाल, निलेश शर्मा आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.